तर अनेक दिवस राजकीय चर्चेत असलेल्या sujay vikhe patil यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी सुजय यांच्या पत्नी धनश्री पाटील या देखील उपस्थित होत्या. घरात राधाकृष्ण विखे पाटील हे काँग्रेसमध्ये आणि सुजय भाजपमध्ये गेल्यानंतर घरात काय वातावरण असणार आहे आणि एकंदरीतच सुजय यांच्या राजकीय प्रवेशामुळे नेमकं काय घडणार आहे याबाबत धनश्री विखे पाटील यांच्यासोबत आम्ही खास बातचीत केली. आमचे प्रतिनिधी संदेश शिर्के हे त्यांच्याशी बोलले, ऐकूयात.
धनश्री सुजय विखे पाटील आपल्या समेत आहेत चर्चा करण्यासाठी. मॅडम, कसा वाटतंय आज सुजयजींनी पक्ष प्रवेश केलेला आहे भाजपमध्ये?
आनंदच होत आहे की त्यांचं पहिल्यांदी असं याच्यामध्ये पॉलिटिकल करिअर त्यांचं स्टार्ट झालेलं आहे, तर डेफिनेटली सगळ्यांना आनंदच होत आहे.
तीन वर्षांपासून पक्ष बांधणी सुरू होती, म्हणजे त्यांचा व्यवस्थित कार्यकर्त्यांशी त्यांनी संवाद साधणं सुरू केलं होतं आणि एकंदरीत त्या सर्व गोष्टींबाबत तुम्हाला कल्पना होती का की पुन्हा ते आता लोकसभेसाठी इच्छुक आहेत?
हो, मला माहिती होतं की त्यांना इच्छा आहे आणि ते प्रयत्न करतायत, दोन तीन वर्षापासून करतायत आणि आता तुम्हाला त्यांचं कष्ट जे आहे ते सगळ्यांना दिसतंच आहे, तर त्याचा निकाल जो आहे तो सगळ्यांना कळेलच लवकर.
सुजयजी आणि राधाकृष्णजी, म्हणजे एकीकडे आता तुमच्या घरातच दोन वेगवेगळ्या पक्षांचं राजकारण असणार आहे, तर त्याच्यामध्ये तुमची काही अडचण होऊ शकते का किंवा तुम्ही कसं त्याला सामोरं जाणार?
आमच्या घरामध्ये कधीही राजकीय चर्चा होत नाही, त्याच्यामुळे घरामध्ये काही अडचण होण्याचा प्रश्न येत नाही, म्हणजे मला तरी नाही. माझ्यासाठी एक सासरे आहेत आणि एक मिस्टर आहे, त्याच्यामुळं त्यांचं जे आहे ते आमचं जे नातं आहे ते तसंच राहणार आहे डेफिनेटली, म्हणून तिथे काँग्रेस आणि भाजप येणार नाही.
सुजयजींना आता आगामी लोकसभा निवडणुकीसाठी ते उमेदवार आहेत अशी औपचारिक घोषणा देखील मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे आणि कशा पद्धतीने मदत करणार आहेत आता तुम्ही?
मदत जशी मदत जमेल तशी करूया, असं काही नाही.
एक सहचारिणी म्हणून तुम्ही वेळोवेळी त्यांना मार्गदर्शन करणार किंवा कशा पद्धतीने त्यांच्यासोबत असणार, कारण की अत्यंत ही निवडणूक जी आहे महत्वाची असणार आहे.
हो, त्यांच्यासाठी ही निवडणूक आणि विखे परिवारासाठी ही निवडणूक फार महत्त्वाची आहे आणि प्रचार करून आणि बाकी अजून काय त्यांना मॉरल सपोर्ट देता येईल ते देऊन मी त्यांचं डेफिनेटली सपोर्ट वाढवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.
या होत्या धनश्री विखे पाटील. व्हिडिओ जर्नलिस्ट कवितासह संदेश शिर्के, tv nine marathi, Mumbai.
धनश्री आपण बघितलं खूप साध्या आणि खूप हुशार आहेत, मात्र कॅमेऱ्याची सवय आता त्यांना करून घ्यायलाच हवी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.